लाडक्या बहिणींसाठी आलेले असून राज्यभरातील तमाम लाडक्या बहिणींसाठी मोठा निर्णय राज्य सरकारच्या वतीने जाहीर केलेला आहे. या निर्णयामागचं कारण देखील काय आहे तर ते म्हणजे लाडक्या बहिणी मागच्या वेळेस नाराज झालेल्या होत्या त्यांना की जसं की मार्चचा हप्ता उशिरा मिळाला, एप्रिलचा उशिरा मिळाला, जूनचा उशिरा मिळाला, त्यामध्ये त्यांच्यामध्ये नाराजीचं वातावरण होतं. हप्ते सरकार काय एवढं उशिरा देत आहे. मात्र आता तीच नाराजी दूर करण्यासाठी सरकारने थेट 2 हप्ते 3000 रुपये आता जाहीर केलेले असून प्रत्येक लाडक्या बहिणींना आता हा हप्ता सरकार पोहोचवणार आहे. तर आता सरकारच्या सूचना जाहीर झालेल्या असून बहिणीचा अखेर नशीब चमकलं असं म्हटलं तरी काय हरकत नाहीये. पहिल्या टप्प्यात 15 जिल्ह्यात आता हप्ता सुरू होत आहे. कोणत्या 15 जिल्ह्यात सर्वात आधी हे पैसे जमा होणार आहेत त्या 15 जिल्ह्यांची नावे आता या व्हिडिओच्या मार्फत तुम्हाला सांगण्यात येणार आहे. त्यासाठी फक्त हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुम्ही तुमचं काम थोडंसं बाजूला ठेवून हा जर व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला तर तुम्हाला कोणत्या 15 जिल्ह्यामध्ये पैसे येणार आहेत ते देखील बघायला मिळेल. तसेच पहिल्या यादीत नाव येण्यासाठी काय करायचं ते पण सांगणार आहे, कारण ज्यांचं नाव पहिल्या यादीत येईल त्यांना रक्षाबंधन ओवाळणी 1500 रुपये भेट व जुलैच्या हप्त्याचे 1500 टोटल 3000 रुपये मिळणार आहेत. मग तुम्हाला पण 3000 रुपये पाहिजे असेल तर फक्त आता लक्ष देऊन हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. काल ज्यांनी आपला व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्यांना आता याचा लाभ मिळण्यास सुरुवात होत आहे. तर शेतकरी मित्रांसाठी जशी डीबीटीच्या मार्फत पैसे वाटप केले तसे आता तुम्हाला देखील वाटप होणार आहेत. तर चला आता सर्व काय आपण अपडेट पाहूयात. तर लाडक्या बहिणींनो इकडे बघू शकता आता 15 जिल्ह्यांची नावे सरकारने जाहीर केलेली आहेत. तर आता प्रत्येकाने आपापला जिल्हा कमेंटमध्ये सांगायचा आहे, जेणेकरून तुमच्या जिल्ह्यात हप्ता कधी मिळणार ती माहिती आपण देणार आहोत. तसेच चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका, जेणेकरून रोजची रोज लाडकी बहीण योजनेची बातमी सर्वात आधी बघायला मिळेल. तर या ठिकाणी बघू शकता स्पष्टपणे काय सांगितलं आहे, तर 2 हप्ते 3000 रुपये अखेर जाहीर झालेले आहेत. या ठिकाणी पत्रकार परिषद घेताना आदितीताई तटकरे काय म्हणत होत्या हे तर तुम्हाला दिसतच असेल व त्या काय म्हटल्या ते देखील पुढे तुम्हाला दाखवणार आहे, जेणेकरून तुम्हाला एक चांगली आनंदाची बातमी नक्कीच मिळेल. कारण आता एक हप्ता नाही तर 2 हप्त्याचे 3000 रुपये म्हणजेच की जुलैचे 1500 रुपये व रक्षाबंधन ओवाळणी भेट म्हणून ऑगस्टचे 1500 रुपये असे 3000 रुपये मिळणार आहेत. मात्र सरकारने सांगितले 3000 रुपये घेण्यासाठी प्रत्येक बहिणीचं नाव पहिल्या यादीमध्ये येणं गरजेचं आहे. पण पहिल्या यादीत नाव येण्यासाठी प्रत्येकाने एक काम करून ठेवा, जेणेकरून तुमचं नाव पहिल्या यादीत येईल व तुम्हाला जर पहिल्या यादीत सरकारने घेतलं तर 3000 रुपये हे दोन्ही हप्ते मिळणार आहेत. त्यासाठी आता काय करायचं ते सांगतो, अन्यथा तुम्ही जर ते काम पूर्ण केलं नाही तर तुमचं नाव पहिल्या यादीत न येता तुम्हाला 3000 रुपये मिळणार नाहीत, फक्त 1500 हप्ता मिळू शकतो. त्यामुळे लक्ष देऊन आता व्हिडिओ बघा, कारण रक्षाबंधनाची भेट पुन्हा पुन्हा मिळणार नाही. आता सरकार देत आहे तर ते घेण्यासाठी प्रयत्न नक्की करा. 100% हे 1500 रक्षाबंधन भेट व जुलैचे 1500 हे तर मिळून जाणारच आहेत. तर चला आता कोणत्या 15 जिल्ह्यामध्ये हप्ता पूर्णपणे सर्वात आधी सरकारच्या माध्यमातून वाटप होत आहे त्या 15 जिल्ह्यांची नावे सांगतो. त्यानंतर गॅस सिलेंडरचे पण 830 रुपये मिळवण्यासाठी काय करायचं ते सांगतो, कारण सर्वांपर्यंत गॅस सिलेंडरचा देखील हप्ता सरकार आता पोहोचवणार आहे. तर चला आता जिल्ह्यांची यादी व बँकांची लिस्ट आपण बघूयात.
तर या ठिकाणी बघू शकता आता आलेल्या माहितीनुसार आता कोणीही काळजी करू नका, चिंता करू नका. यामध्ये बघू शकता अखेर आनंदाची बातमी आलेली असून एका पाठोपाठ एक निर्णय सरकारने जाहीर केलेला आहे. स्पष्टपणे ते सांगितलं आहे की आलेल्या माहितीनुसार लाडक्या बहिणीचं नशीब चमकलं. 15 जिल्हे जाहीर झालेले असून काही विभागातील 2 जिल्हे, काही विभागातील 3 जिल्हे सरकारने घेतलेले असून या 15 जिल्ह्यात पैसे वाटप आता सुरू होत आहे. खाली एकनाथ शिंदेने काय सांगितलं, एकनाथ शिंदे साहेब यांचा अखेर बहिणीसाठी मोठा निर्णय झालेला असून 15 जिल्ह्यामध्ये ताबडतोब पैसे वाटपाचं काम सरकार आता सुरू करत आहे. जसं या 15 जिल्ह्यात पैसे वाटप सुरू होतील, लगेच पुढच्या 16 जिल्ह्यात अजून पैसे वाटप होणार व उर्वरित राहिलेल्या जिल्ह्यात लगेच सरकारच्या माध्यमातून 3000 रुपये देण्यात येणार आहेत. मात्र सरकारने स्पष्टपणे सांगितलंय 3000 रुपये घ्यायचे असतील तर हे जे काम आम्ही सांगितलंय ते तुम्हाला करावं लागेल. म्हणजे सरकारने ज्या सूचना दिलेल्या आहेत, जे छोटंसं काम करायला सांगितलंय तेवढं करा, जेणेकरून पहिल्या यादीत नाव येईल व तुम्हाला 3000 रुपये सर्व हप्ते मिळतील व ते काम खूप सोपं आहे. तुम्ही जर शहरी भागात गेला तर 20 ते 30 रुपये ते काम तुम्हाला लगेच करून देतील. कोणता आहे ते पुढे बघणार आहोत. तर चला आता पहिला जिल्हा कोणता आहे जेणेकरून त्यामध्ये हप्ता वाटप होत आहे त्या जिल्ह्यांची नावे व कोणत्या बँकेत हप्ता येत आहे त्यांची लिस्ट या ठिकाणी अखेर आलेली आहे. आता ती तुम्हाला वाचून दाखवतो. तर या ठिकाणी बघू शकता आलेल्या माहितीनुसार पहिला जिल्हा लाडक्या बहिणीनो जाहीर झालेला आहे, तो म्हणजे आता पहिला जिल्हा आहे वाशिम. वाशिम जिल्ह्यातील लाडक्या बहिणीच्या बँक खात्यामध्ये पैसे वाटपाला सुरुवात होणार असून इकडे बघा 1500 प्लस 1500 रुपये या ठिकाणी जाहीर झालेले आहेत. ही सर्व काही रक्कम आता सरकारने जाहीर केलेली असून 3000 रुपये वाशिम जिल्ह्यातील लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात सरकार आता कोणत्या क्षणी सोडणार आहे. आदितीताई तटकरे यांनी पत्रकारांना म्हणजे टीव्हीवरती बोलताना, आता त्यांची बातमी टीव्हीवरती आलेली होती, टीव्हीवरती बोलताना काही त्यांनी महत्त्वाचे सूचना जी आहेत ती देण्यात आलेल्या आहेत. त्यांनी सांगितलं की लाडक्या बहिणींनी एक काम केलं तर त्यांच्या बँक खात्यात सर्वात आधी पैसे आम्ही देत असतो, त्यासाठी प्रत्येकानं तेवढं काम करा जेणेकरून इतरांपेक्षा तुमच्या बँक खात्यात 3000 रुपये येतील व गॅस सिलेंडरचे पण 100% तुम्हाला मिळणार आहेत. व ज्यांना गॅस सिलेंडरचे 830 रुपये पाहिजे त्यांनी काय काम करायचं नाही, फक्त हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. शेवटपर्यंत बघितला तर ज्यांना मिळत नव्हते त्यांना पण 100% मिळणार आहेत. ते मिळवण्यासाठी काय करायचं आता आपण सांगणार आहोत. तर चला आता वाशिम जिल्हा झाला, पुढचा कोणता जिल्हा आहे ते आपण पाहूयात. तर या ठिकाणी बघू शकता आता पुढील क्रमांकाचा जिल्हा पण जाहीर झालेला आहे. आलेल्या माहितीनुसार आता पुढचा जिल्हा आहे तो म्हणजे हिंगोली. हिंगोली जिल्ह्यात देखील आता 1500 रुपये वाटपाला सुरुवात होत आहे. डीबीटी प्रक्रिया अखेर हिंगोली जिल्ह्यात आता कोणत्याही क्षणी काही तासात सुरू होणार असून डीबीटी प्रक्रियामार्फत या ठिकाणी पैसे पूर्णपणे आता वाटप केले जाणार आहे. डीबीटी प्रक्रिया जशी पूर्ण होईल तसे पैसे लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात येण्यास सुरुवात होईल व डीबीटी प्रक्रिया सुरू झाली की फक्त आणि फक्त तुमच्या बँक खात्यात 10 ते 15 मिनिटांच्या आताचे पैसे आता जमा होऊ शकतात. कोणत्याही क्षणी हिंगोली जिल्ह्यातील लाडक्या बहिणींनो मॅसेज येईल, त्यामध्ये असं लिहिलेलं असेल क्रेडिट your account. त्यानंतर पुढे जी काय रक्कम असेल ती रक्कम लिहिलेली असेल. क्रेडिट your account लिहिलेल्यानंतर त्या ठिकाणी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची 1500 रुपये जमा झाल्याचे एक मेसेज येईल. त्यानंतर अजून एक लाडक्या बहिणींनो ऑगस्टच्या हप्त्याचे एक मेसेज येईल, म्हणजेच की रक्षाबंधन ओवाळणी असल्यामुळे जो ऑगस्ट हप्ता सरकार लवकर देत आहे त्या ऑगस्ट हप्त्याचा एक 1500 रुपयांचा मेसेज येईल. असा मेसेज आला की समजायचं आपल्या बँक खात्यामध्ये राज्य सरकारने लाडकी बहीण योजनेचे पैसे पाठवलेले आहेत, आपल्या बँक खात्यात ते पैसे जमा झालेले आहेत. त्यामुळे तुम्हाला जास्त काळजी करण्याचं कारण नाहीये, चिंता करण्याचं कारण नाहीये. तर सरकारने आता 4 बँका देखील जाहीर केलेल्या आहेत. त्या 4 बँकेमध्ये देखील सर्वात आधी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे पैसे आता सरकार देणार आहे. तर चला त्या कोणत्या बँक आहेत त्यांची नावे आता तुम्हाला सांगतो. तर लाडक्या बहिणींनो या 4 बँकेपैकी कोणत्याही एका बँकेत जर तुमचं खातं असेल ना तर तुम्हाला काही चिंता करायची गरज नाहीये. मग तुम्हाला तर 3000 रुपये 100% मिळणार आहेत. मग तुमचं खातं या बँकेत असणं गरजेचं आहे. तर आता या 4 बँकेपैकी कोणत्या एका बँकेत तुमचं खातं असू द्या, तुम्हाला सर्वात आधी पैसे मिळणार आहेत. तो पैसे जमा झाल्याचा देखील मेसेज येणार आहे. तर आता बँकांची नावे सांगत आहे, आता लक्ष देऊन व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. प्रत्येकाने जे आहे ते आपापला जिल्हा कमेंटमध्ये सांगायचा आहे, जेणेकरून तुमच्या जिल्ह्यात हप्ता कधी मिळणार ते आपण सांगणार आहोत. तर या ठिकाणी बघू शकता, आता पहिली बँक आहे ती म्हणजे स्टेट बँक ऑफ इंडिया. आता इकडे बघा, स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये जर तुमचं खातं असेल तर आता स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये मोठी रक्कम सरकारच्या माध्यमातून आता वाटप होत आहे. या ठिकाणी कोणत्या क्षणी मेसेज येईल 1500 जमा झाले म्हणून, त्यानंतर लगेच एक मेसेज येईल क्रेडिट your account 1500 August रक्कम म्हणून जी रक्षाबंधनाची ओवाळणी सरकार देत आहे ती टोटल सर्व रक्कम 3000 रुपये आता सर्वात आधी स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये जमा होणार आहेत. म्हणजे याचा जर अर्थ बघायला गेलं तर SBI बँकेत सर्वात आधी पैसे हे आता मुख्यमंत्री यांच्याकडून वाटप होणार आहेत. थेट रक्कम ही डीबीटीच्या मार्फत येणार आहे. जशी डीबीटी प्रक्रिया सुरू होईल तसे पैसे डायरेक्ट 15 ते 20 मिनिटाच्या आत खात्यात येत असतात, हे लक्षात घ्या. त्यामुळे काळजी करू नका. आता डीबीटी प्रक्रियाचं काम सरकार सुरू करत आहे, त्यामुळे कोणत्याही क्षणी हप्ता जमा झाल्याचा मेसेज ज्यांचं खातं SBI मध्ये असेल त्या लाडक्या बहिणींना येणार आहे व त्यांच्या आता चांगला दिलासा त्यांना मिळणार आहे. कारण एक हप्ता नाही तर 2 हप्त्याचे 3000 रुपये हे त्यांच्या बँक खात्यात जमा होत असल्यामुळे चांगला दिलासा आता मिळत आहे. तर चला आता पुढची कोणती बँक आहे की त्या ठिकाणी एक सर्वात आधी हप्ता वाटप होत आहे, त्यानंतर पुढच्या कोणत्या जिल्ह्यात सर्वात जास्त रक्कम व सर्वात आधी पैसे वाटप सुरू होत आहे त्या जिल्ह्यांची यादी दाखवणार आहे. त्यानंतर तुम्हाला कोणतं काम करायचंय ते सांगतो, जेणेकरून की तुम्हाला गॅस सिलेंडरचे 830 रुपये मिळतील व रक्षाबंधन ओवाळणी जुलैचा हप्ता वाटप होता लगेच रक्षाबंधन ओवाळणीची पण 1500 रुपये मिळतील. त्यासाठी जे काम करायचंय ते सरकारने जी माहिती दिलेली आहे ती तुम्हाला सांगतो, जेणेकरून तेवढं काम पूर्ण केलं तर ज्यांना गॅसचे पैसे मिळत नाहीत त्यांना गॅसचे 830 रुपये पण मिळणार, सर्वांना मिळणार व जुलैचा हप्ता वाटप होता रक्षाबंधन ओवाळणीचे पण 1500 रुपये 100% मिळणार आहेत. मग त्यासाठी फक्त आता राहिलेला 2 मिनिटाचा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. काल ज्यांनी आपला व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्यांना आता ही सर्व काही रक्कम मिळण्यास आता सुरुवात होत आहे. तर चला आता पुढच्या कोणत्या बँक आहेत व कोणत्या जिल्ह्यात की त्या ठिकाणी हप्ता वाटप सुरू होत आहे त्यांची नावे आता बघूयात.
तर या ठिकाणी बघू शकता आलेल्या माहितीनुसार इथे काय सांगितलं आहे. इकडे बघा, अखेर आनंदाची बातमी आलेली असून लाडक्या बहिणींपुढे सरकारला निर्णय घ्यावाच लागला, कारण लाडक्या बहिणीसाठी आता सरकारला काही निर्णय घ्यावाच लागत आहेत. कारण सरकारला माहिती लाडक्या बहिणीची काय ताकद आहे, लाडक्या बहिणींनी निवडणुकीमध्ये काय आपली ताकद दाखवली होती हे सरकारला चांगलंच माहिती आहे. कारण लाडक्या बहिणीमुळे महायुती सरकारचा मोठा विजय झाला हे सरकारला देखील मान्य करावंच लागलं आहे. त्यामुळे लाडक्या बहिणीसाठी आता सरकार देखील तत्पर असून लाडक्या बहिणींना आता हप्ता वाटप हा निश्चित झालेला असून आता जुलैचे 1500, रक्षाबंधन 1500 आणि टोटल 3000 रुपये आताही वाटपाला सुरुवात होत आहे. एवढंच नव्हे तर गॅस सिलेंडरचे 830 रुपये देखील सर्व माता भगिनींना देण्याच्या सूचना राज्य सरकारच्या मार्फत आता प्रस्तावित झालेल्या आहेत. ही एक सर्वात मोठी आनंदाची खुशखबर सर्व माता भगिनींसाठी आहे असं म्हटलं तरी काही हरकत नाहीये. तर या ठिकाणी बघू शकता आता जिल्ह्यांची नावे याद्या आलेल्या आहेत, तो काय माहिती आहे ती महत्त्वाची माहिती व लाडक्या बहिणीसाठी आदितीताई तटकरे यांनी काय घोषणा केलेली आहे ती आता जाणून घेऊयात. तर इकडे बघा, आता राहिलेला फक्त 2 मिनिटाचाच व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आता फक्त 2 मिनिटाचा व्हिडिओ राहिलेला आहे. यामध्ये बघा काय सांगितलं आहे. अखेर लाडक्या बहिणीसाठी आनंदाची बातमी आली. हप्ता वाटपाला थोडा उशीर झाला, पण सरकारने हप्ता वाटपाचे एकदम चांगलं नियोजन केलं. कारण 1500 नाही तर थेट 3000 रुपये देण्याचं ठरवलं. एका पाठोपाठ एक निर्णय अर्जंट सरकारने घेतले, तर आता हे सर्व काही पैसे लाडक्या बहिणींना मिळतील. मात्र आलेल्या माहितीनुसार एक काम करून ठेवण्याचे सरकारने आदेश दिलेले आहेत, म्हणजे तेवढं काम करून ठेवावंच लागेल तरच तुम्हाला पैसे मिळणार आहेत, नाहीतर दोन्ही हप्ते तुम्हाला मिळणार नाहीयेत. मग आता ते कोणतं काम आहे, यातील पहिलं काम तुम्हाला सांगून टाकतो, जेणेकरून तुमची चिंता दूर होईल व तुम्हाला दोन्ही हप्त्याचे पैसे जमा झाल्याचा मेसेज येईल. तर आता सर्वात पहिलं काम करायचं आहे ते म्हणजे eKYCचा. जर eKYC केलेले असेल तर काही हरकत नाही, केले नसेल तर eKYCचं ते काम करून घ्या. eKYC जर तुम्ही केली तर थेट पैसे वाटप पूर्णपणे तुमच्या बँक खात्यामध्ये होईल व तुम्हाला सर्वाधिक रक्कम ही 100% मिळून जाईल. हे एक सर्वात मोठी आनंदाची दिलासा देणारी बातमी राज्यभरातील सर्व लाडक्या बहिणीसाठी आहे असं म्हटलं तरी काही हरकत नाहीये. एक महत्त्वाचा निर्णय राज्य सरकारने आता जाहीर केलेला आहे. तर eKYC केली नसेल तर eKYC करा. मग पहिलं काम तर झालं, मग आता दुसरं काम कोणतं आहे ते पण सांगतो, जेणेकरून दोन्ही हप्त्याचे पैसे जमा होऊन जातील. तर चला आता त्यापूर्वी तुम्हाला एक जिल्ह्यांची नावे सांगतो. आता कोणत्या जिल्ह्यात हप्ता सोडण्यास सुरुवात होत आहे त्या जिल्ह्यांची लिस्ट आपण जाणून घेऊयात. इकडे बघू शकता, यामध्ये आता पुढील क्रमांकाचा तिसरा जिल्हा जाहीर झाला आहे, तो म्हणजे परभणी जिल्हा. परभणी जिल्ह्यातील देखील लाडक्या बहिणीच्या बँक खात्यामध्ये पूर्णपणे पैसे वाटप आता सुरू होत आहे. परभणी जिल्ह्यातील लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात 1500 रुपये प्लस 1500 रुपये अशी रक्कम येणार असून सर्व काही दोन्ही हप्ते 3000 रुपये 100% येणार आहेत. अखेर सरकारने सूचना दिलेल्या असून परभणी जिल्ह्यामध्ये आता DBT प्रक्रियेला वेग येणार असून DBT प्रक्रिया सरकार पूर्ण करणार आहे 80 ते 90 कोटी रुपयांच्या आसपासचा निधी पूर्णपणे महिलांच्या बँक खात्यात सरकारच्या मार्फत आता वाटप केला जाणार आहे. यामुळे परभणी जिल्ह्याचं देखील यामध्ये नाव आहे. त्यामुळे सर्व परभणी जिल्ह्यातील लाडक्या बहिणींना चांगला दिलासा आता मिळू शकतो असं म्हटलं तरी काय हरकत नाहीये. परभणी जिल्ह्यातील सर्व लाडक्या बहिणीची चिंता सरकारने आता दूर केलेली आहे. ही एक सर्वात मोठी बातमी परभणी जिल्ह्यातील लाडक्या बहिणीसाठी म्हणावं लागेल. तसंच एवढंच नाही तर गॅस सिलेंडरचे 830 रुपये देखील ही पूर्ण रक्कम परभणी जिल्ह्यामध्ये आता वाटपाचे नियोजन सरकारने जाहीर केलेलं असून हे 830 रुपये देखील लाडक्या बहिणीच्या माता भगिनींच्या बँक खात्यामध्ये पूर्णपणे आता वाटप होत आहे. त्यामुळे कसलीही काळजी करू नका, कसलीही चिंता करू नका. तुमच्यासाठी राज्य सरकारच्या मार्फत महत्त्वाकांक्षी निर्णय आता जाहीर झालेला आहे. ही एक सर्वात मोठी आनंदाची बातमी आता आलेली आहे. तर चला अजून पुढचा कोणता जिल्हा आहे ते देखील तुम्हाला सविस्तर सांगतो. आता मात्र राहिलेला फक्त एका मिनिटाचा व्हिडिओ लक्ष देऊन ऐका, खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे. कारण आता एक महत्त्वाचं असं काम आहे तेवढं तुम्हाला पूर्ण करण्याचं मी सांगणार आहे. सरकारनं ते पूर्ण करण्यास सांगितलं आहे, तेवढं काम पूर्ण केलं तर मग तुमची चिंता दूर होणार असून सर्वात आधी पैसे तुमच्या बँक खात्यात येतील. पहिल्या यादीत तुमचं नाव येईल व 3000 रुपये तुम्हाला मिळून जातील. तर चला आता जिल्ह्यांची यादी, कोणत्या बँकेत सर्वात आधी हप्ता येणार व आता पैसे मिळवण्यासाठी काय करायचं राहिलेल्या एका मिनिटाच्या व्हिडिओ सांगणार आहे. आता लक्ष देऊन बघा. तर इकडे बघा, यामध्ये आलेल्या माहितीनुसार आता पुढील क्रमांकाचा जिल्हा पण जाहीर झालेला आहे. या ठिकाणी स्पष्टपणे माहिती देखील आलेली आहे. इथे सांगितलं आहे की अखेर रक्षाबंधनाचं मोठं गिफ्ट जाहीर झालेलं असून ज्यांचं नाव या यादीमध्ये सरकार घेईल त्यांना जुलै हप्त्याबरोबरच रक्षाबंधन ओवाळणी 1500 रुपये मिळून जाणार आहे. म्हणजे किती रुपये तर 3000 रुपये लाडक्या बहिणीच्या बँक खात्यामध्ये मिळणार आहेत. म्हणजेच की आता रक्षाबंधनाचं मोठं गिफ्ट जाहीर झालेलं आहे. यादीमध्ये ज्यांचं नाव सरकार घेईल तर तुमचं नाव जर या यादीत पहिले आलं तर तुम्हाला आता कोणत्या क्षणी रक्षाबंधनाचं गिफ्ट हे मिळणार असून रक्षाबंधनाची रक्कम देखील तुमच्या बँक खात्यामध्ये जमा झाल्याचा मेसेज कोणत्या क्षणी तुम्हाला येणार आहे. त्यामुळे ही एक सर्वात मोठी आनंदाची दिलासा देणारी बातमी लाडक्या बहिणीसाठी सरकारने आता आणलेली आहे. मात्र यामध्ये बघू शकता काही बहिणींना आश्चर्याचा धक्का बसलेला आहे, कारण आता काहींनी चुका केल्या व मी काल सुद्धा सांगितलं आपले व्हिडिओ शेवटपर्यंत बघत जा म्हणजे तुमच्याकडून ती चूक होणार नाही व तुम्हाला पैसे मिळत राहतील. मात्र आता काही बहिणींना मोठा दणका मिळणार असून त्यांचे पैसे आता बंद होणार असून त्यांच्याकडून वसुली सुरू होणार आहे. तर चला ते काय कारण आहे तेवढं सांगतो, त्यानंतर कोणत्या जिल्ह्यात हप्ता वाटप आता सुरू होत आहे त्यांची नावे सांगणार आहे. तर यामध्ये इकडे बघा, आता प्रत्येकाने एवढी बातमी तर लक्ष देऊन बघा, कारण व्हिडिओपेक्षा ही महत्त्वाची 30 सेकंदाची बातमी खूप महत्त्वाची आहे. ते बघा, लाडक्या बहिणींना मोठा धक्का मिळणार असून आता लाडक्या बहिणींचे पैसे वसूल केले जाणार आहेत. यामध्ये कोणाचे तर ज्या सरकारी लाडक्या बहिणी सरकारची योजनेचा लाभ घेत होत्या, म्हणजे लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत होत्या, त्यांना दणका देण्यात आलेला असून त्यांचे पैसे वसूल करण्यात येणार असून त्यांच्यावर कारवाई केली जाणार आहे. सरकारी लाडक्या बहिणी ज्या आहेत म्हणजे सरकारी कर्मचारी जे आहेत त्यांनी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेण्यास सुरुवात केली, मात्र तसा सरकारने नियम आणलेला नव्हता, पण त्यांनी नियमाचं उल्लंघन करून पैसे घेण्याचा प्रयत्न केला व आता त्यांना मोठा दणका बसणार असून त्यांचे पैसे हे वसूल होणार आहेत. ही एक त्यांच्यासाठी चिंतेची बाब आहे. आता त्यांना चांगला दणका सरकार देत आहे. त्यामुळे तुमच्याकडे चारचाकी वाहन असेल, नियमात बसत नसाल तर आत्ताच तुम्ही योजनेतून बाहेर पडा, अन्यथा कारवाई झाल्यावर तुम्हाला खूप महागात पडू शकतं. त्यामुळे योजनेत जे पात्र आहेत त्यांनाच गरिबांसाठी योजना आणलेली आहे. गरीब महिलांपर्यंत सरकारला लाभ द्यायचा आहे. तर चला आता पुढच्या कोणत्या जिल्ह्यात लाडकी बहीण योजनेच्या हप्त्याचे पैसे मिळत आहेत त्यांची लिस्ट तुम्हाला दाखवतो. तर आलेल्या माहितीनुसार आता GR देखील आलेला आहे, त्यामध्ये माहिती आलेली असून लाडक्या बहिणींना आता हे काम केल्यावर जुलैचे पैसे मिळतात. आता रक्षाबंधन वाळणी 1500 रुपये देखील मिळणार आहे लाडक्या बहिणींनो. त्यासाठी दुसरं काम आहे ते म्हणजे आधार कार्ड मोबाईल नंबरशी लिंक करा. हे जे आधार कार्ड आहे एवढं तुम्हाला मोबाईल नंबरशी लिंक करायचं आहे, बाकी काही नाही. एवढं जर आधार कार्ड मोबाईल नंबरशी लिंक केलं तर पैसे वाटपाचा मार्ग मोकळा होईल व तुमच्या बँक खात्यामध्ये हप्त्याचे पैसे जमा होतील. व अजून एक महत्त्वाचं म्हणजे कोणत्या जिल्ह्यात पैसे येत आहेत ते एक लगेच सांगून टाकतो. तर बघू शकता आता एक पैसे वाटप होत आहेत. बीड जिल्ह्याचा देखील एक नंबर आहे. बीड जिल्ह्यात देखील लाडकी बहीण योजनेच्या हप्त्याचे पैसे पूर्णपणे सरकारच्या माध्यमातून वाटप होणार आहे. त्यामुळे काळजी करू नका, कसलीही चिंता करू नका. थेट हप्त्याची रक्कम तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे, त्यामुळे चिंता करायची नाहीये. रोजची रोज अपडेटसाठी सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. व्हिडिओला लाईक करून तुमचा जिल्हा कमेंटमध्ये सांगा, तुमच्या जिल्ह्याची माहिती देऊ. तसेच आता जी काय माहिती या व्हिडिओमध्ये द्यायची राहिलेली आहे ती पुढच्या येणाऱ्या व्हिडिओत आपण नक्की देणार आहोत. पुढचा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आलेला तुम्ही नक्कीच बघू शकता. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.